मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की इकडे ईश्वरी ही आपल्या आईला आणि बहिणीला जो काही या अर्णवच्या घरी प्रकार घडलेला असतो, सात्विकाचा फोटो जो काही जळालेला असतो, हे सर्व घडलेलं सत्य जे असतं ते आपली ईश्वरी सुप्रियाला आणि नम्रताला सांगू लागते आणि बोलते की आता जे काही खरं सत्य आहे ते मी समोर मांडण्यापेक्षा जे काही घडलेलं आहे आणि अर्णव सरांच्या आईचा फोटो जाळण्याच्या पाठीमागे कुणाचा हात आहे हे सर्व मी आता अर्णव सरांसमोर आणून दाखवणार आहे. आणि मग बघ, जो चेहरा अर्णव सरांसमोर येईल ना तेव्हा त्या व्यक्तीला कसा धडा शिकवते ते बघाच तुम्ही आई आता. आणि असा काही धडा मी शिकवणार आहे की परत असलं काही करण्याचा डोक्यामध्ये साधा विचारसुद्धा ती व्यक्ती करू शकत नाही, असा धडा मी शिकवणार आहे. असं पण इकडे ही आपली ईश्वरी जी आहे ती ह्या सुप्रियाला आणि या नम्रताला सांगू लागते. त्यावेळेस आता इकडे ही आपली सुप्रिया जी आहे ती या ईश्वरीला थोडंसं शांत राहण्यासाठी सांगत असते. ईश्वरीच्या डोळ्यातून पाणी वाहत असतं. दुसरीकडे अर्णव जो आहे तो मामांना आणि अंजलीला सांगतो की तिच्या फोटोची प्रिंटसुद्धा पुन्हा काढते येईल. त्यावेळेस इकडे मामा लगेच बोलतात की तुला एवढा त्रास झाला का? मला माहीत आहे अर्णव, तुला आईचा फोटो जळाल्यामुळे खूप त्रास झाला आहे. मग तू त्या ईश्वरीला आयुष्यभर शिक्षा होईल अशी का शिक्षा केली नाही बरं, असं मामा अर्णवला विचारतात. तर अर्णव बोलतो की नाही नाही, मला एक म्हणायचं, त्या मुलीची काही चूक नव्हती. असे काही इंटेन्शन असतात ते ॲटोमॅटिकली घडून जातात, असं पण इकडे अर्णव आपल्या मामांना सांगतो. तेवढ्यात अंजली लगेच बोलते की तुला लावण्यावर डाऊट आहे का चिंटू? तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की जे मिस इंदोरवर त्या लावण्याने आरोप केले ना ते नाही पटले मला अजिबात. त्यावरून आता मला असं वाटतं की हा लावण्यांनाच केलं आहे सर्व, असं पण अर्णव आता या ताईला सांगतो. तिला जर एवढं सत्य माहीत होतं तर ती कशी एवढी कॉन्फिडेंटली आरोप त्या ईश्वरीवर करत होती, हे पण मला अजून एक म्हणायचं तुम्हाला. तेवढ्यामध्ये मामा लगेच बोलतात की मला एक सांग, लावण्याच्या जागेवर जर ईश्वरी असती आणि ईश्वरीच्या जागेवर जर लावण्य असती तर ईश्वरीने हे सर्व थांबवलं असतं, असे मामा आता जेव्हा अर्णवला विचारतात तर अर्णव लगेच बोलतो की 100% मामा केलं असतं हे सर्व, त्या मुलीची थोडीसुद्धा चूक नाही यामध्ये, त्यामुळे मिस इंदोर हे करणार नाही आहे हे मला पूर्णपणे खात्रीशीर माहीत आहे, असं पण इकडे अर्णव मामांना सांगतो. तर अंजली लगेच बोलते की म्हणजे तुझा विश्वास आहे ईश्वरीवर. त्यावेळेस इकडे मामा लगेच बोलतात की विश्वास आणि मैत्री या दोन्ही गोष्टी जर बघितल्या तर खूप मोठा एक वेगळाच फरक आहे. तेवढ्यामध्ये मामा आणि अंजली बोलतात की हे बघा, आम्ही जे काही बघितलं ते आम्ही तुम्हाला सांगितलं, जास्त बोलायची काही गरज नाही आहे असं पण इकडे अंजली बोलत असते. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की हे बघ आई, तू का माझी मस्करी करते? आता इकडे मामा आणि अंजली दोघेही इकडे हे आपल्या अर्णवला बोलतात की तुला काही कळत नाही आहे. तेवढ्यामध्ये राकेश तिथे येतो. राकेश लगेच बोलतो की काय चाललं काय चाललं. तेवढ्यामध्ये आता इकडे मामा लगेच बोलतात की तुम्ही आमच्या भाचीला खूप वाट बघायला लावली हो. तेवढ्यामध्ये हा राकेश लगेच हात जोडतो आणि बोलतो की चुकलं माझं, चुकलं, मी माफी पण मागतो. त्यानंतर राकेश आता ह्या अंजलीची माफी मागत असतो, परंतु अंजली काही राकेशकडे बघायला तयार नसते. दुसरीकडे अर्णव जो आहे तो आता ह्या दाजींकडे बघत राहतो. भाची तुमच्यावर खूप रागवली बरं का, असं मामा आता ह्या राकेशला बोलतात. अर्णव ह्या राकेशला बोलतो की मी सुद्धा तुमच्यावर खूप रागावलो आहे आणि माझा अंदाज पण चुकलेला आहे. तुमच्याकडून मला अशी कधीच अपेक्षा नव्हती. खूप मोठं चीट केलं आहे तुम्ही. राकेशला तर काही बोलायला जागाच राहिलेली नसते. राकेश आता ह्या अर्णवकडे बघत राहतो. दुसरीकडे आजी रूममध्ये बसलेले असतात. तेवढ्यात मामी तिथे येतात. मामी ह्या आजीला बोलतात की आई, वर आजी लगेच बोलते की काय बोलायचं. त्यावेळेस इकडे ही जी काही आपली मामी आहे ती लगेच बोलते की मला नाही डोळ्यांनी बघवत अर्णवचं जे नुकसान झालेलं आहे ते. आज बघितलं तुम्ही काय केलं ते. अहो ईश्वरीला वाचवण्यासाठी त्याने त्या लावण्यावर संशय घेतला. मला नाही पटलं हे अर्णवचं वागणं. अहो जे जे आपण अर्णवची बायको होण्याचे स्वप्न बघतो, किती उत्तम पत्रिका जुळली असती ना, मग काय प्रॉब्लेम झाला असं पण इकडे मामी ही आजीला सांगत असते. त्यानंतर इकडे मामी लगेच बोलतात की मला एक म्हणायचं, काही जर वाढत गेलं तर काय करायचं ह्या गोष्टीमुळे? अहो अशा या वागण्यामुळे त्या दोघांच्या नात्यामध्ये जर काही दुरावा निर्माण झाला तर काय करायचं? अर्णवच्या मनात जर दुसऱ्याच कुणी मुलीने जागा मिळवली तर काय करायचं बरं, सांगा बरं आजी मला तुम्ही. असं पण ही मामी आता आजीचे कान भरत असतात. आता इकडे पुन्हा ही वल्लरी बोलते की अहो मला एक म्हणायचं, मी थोडी जास्त बोलते असं नाही वाटत का तुम्हाला? अर्णव आणि लावण्य दोघे एकत्र आले पाहिजे, नाहीतर आपल्यावर आयुष्यभर पस्तावा करण्याशिवाय दुसरं काहीच राहणार नाही, असंही मामी आता ही आहे ती आपल्या आजीला सांगत असते. आता मी या आजीच्या मनामध्ये जेवढी वाटेल तेवढी भीती निर्माण केलेली आहे, बघूयात काय होतं ते, असं पण इकडे ही लावण्य आजींना सांगत असते. त्यावेळेस इकडे आता इकडे ही मामी जी आहे ती आजींना पुन्हा बोलते की मी पटतं का काय बोलते ते. त्यावेळेस इकडे आजी आता थोडासा विचार करू लागतात. दुसरीकडे आता इकडे ही अंजली जी आहे ती आपल्या ह्या राकेशला बोलते की अहो तुमची गंमत करतोय हा, कशाला चिडतोस रे तू त्यांच्यावर, ते बघ बरं किती टेन्शनमध्ये आले. असं पण अंजली जेव्हा या अर्णवला जेव्हा बोलत असते तेव्हा मात्र राकेशला आता हा अर्णव बोलतो की जिजू तुम्ही तर खूपच टेन्शन घेतलं, इतकं सिरियस टेन्शन घेत असतात का कुठे, असं पण इकडे अर्णव आता या जिजूंना बोलतो. इकडे राकेश आता खूप खुश होऊन बोलतो की नेमकं तुमचा नेमकं कशाबद्दल गैरसमज झाला हेच मला माहीत नाही, मग टेन्शनच येणार ना. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की जाऊ द्या, नका टेन्शन घेऊ, एवढं काही नाही, मस्करी केली मी, असं पण इकडे अर्णव या राकेशला बोलतो.
राकेश बोलतो की तुम्ही मला जी शिक्षा करायला तयार आहे ती शिक्षा मी भोगायला तयार आहे, असं पण इकडे राकेश बोलत असतो. तेवढ्यामध्ये मामा लगेच बोलतात की जावई बापू तुम्ही खूप फिरतीवर असता तो, असं कुठे फिरायला जातात का हो एवढं? तेव्हा आता इकडे अर्णव लगेच बोलतो की हो ना जिजू एवढ्यामध्ये खूपच फिरतीवर आहेत. आता अंजली लगेच बोलते की बरं जाऊ द्या, आता घरात येणार की नाही, चला हातपाय धुवून घ्या आणि फ्रेश व्हा, मला तुमच्याशी खूप बोलायचं, असं म्हणत अंजली राकेशला इकडे आतमध्ये घेऊन जाते. मामा आणि अर्णव दोघे एकमेकांकडे बघत राहतात. आता अर्णव मामांना बोलतो की जाऊ द्या चला आता आपण पण जाऊ आपल्या रूममध्ये. त्यानंतर इकडे आता अर्णव जो आहे अर्णव इकडे तिकडे बघू लागतो. त्यानंतर इकडे ईश्वरी आणि नम्रता ह्या दोघी किचनमध्ये असतात. तर इकडे ही ईश्वरी जी आहे ती बोलते की मला पटकन ड्युटीवर जावं लागेल. तेवढ्यामध्ये नम्रता बोलते की काल एवढं घडलं तरी पण जायचं का तुला कामावर? तेवढ्यामध्ये सुप्रिया बोलते की जाऊ दे, अर्णवने जर तिच्यावर विश्वास नसता दाखवला तर तो खोटा नाही ठरायचा का, तिला जाऊ दे तिकडे, असं पण इकडे ही सुप्रिया आता ह्या आपल्या नम्रताला सांगत असते. अगं ही जर कामावर नाही गेली तर आजींच्या मनाला किती वाईट वाटेल, असं पण इकडे ही सुप्रिया बोलत असते. आता मी तुला सांगते इशू, अजिबात लावण्याची जागा सहन करायची नाही बरं का, तिच्यामुळे तुझ्या डोळ्यात पाणी आलेलं मला अजिबात सहन होणार नाही, असं पण ही जी काही नम्रता आहे ती ईश्वरीला बोलते. इकडे ईश्वरी बोलते की चला मला निघावं लागेल, खूप उशीर होतोय. इकडे आता ही सुप्रिया बोलते की ठीक आहे बरं जा हळूहळू. तर आता इकडे ईश्वरी लगेच इकडे आपल्या ह्या अर्णव सरांच्या घराच्या बाहेर येते. राकेश आता घरातच असतो मित्रांनो. त्याच वेळेस ईश्वरी आता या घरामध्ये येणार असते. तेवढ्यामध्ये राकेश खूप घाईघाई बाहेर जाणार असतो. आता अर्णव बोलतो की अहो जिजू तुम्ही एवढ्या दिवस कोल्हापूरमध्ये होतात, थोडंसं आल्यानंतर थोडं शांत राहत जा, तुम्ही अजिबात शांतच नसता तो, असं पण अर्णव आता या राकेशला बोलतो. नंतर आता इकडे राकेशला नुसतं घरातून बाहेर पडायचं असतं. आता इकडे अंजली तेवढ्या तिथे येते आणि राकेशच्या हातात रुमाल देते. आता ही अंजली बोलते की अहो कोर्ट 11ला सुरू होतंय, तुमचं काय सुरू आहे नेमकं? तुम्ही 5 मिनिट थांबा, ईश्वरी येईल आता, ती तुम्हाला आल्यानंतर भेटेल, तिला खूप दिवसांचं भेटायचं आहे तुम्हाला, असं पण जेव्हा आता अंजली या राकेशला बोलते त्यावेळेस राकेश बोलतो की अगं तुला काल काय सांगितलं मी रात्री, खरंच माझं खूप अर्जंट काम आहे. तेवढ्यामध्ये इकडे अंजली बोलते की अहो थोडा नाश्ता तरी करून जा, असं काय करता? मामा बोलतात की तुम्ही नाश्ता करा तोपर्यंत ईश्वरी येईलच. परंतु राकेश काय ऐकायला तयार नसतो, राकेशला इथून पळ काढायचा असतो. त्यानंतर इकडे राकेश लगेच तिथून जातो. इकडे मामा लगेच अंजलीला बोलतात की तू जायचं ना त्यांच्याबरोबर, एकत्र वेळ तरी घालता आला असता. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की ते कुठे नेतात मला बरोबर. आता मामा आणि अर्णव एकमेकांकडे बघतात. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की मामा तू पण गंमत करतोस हा खूप. तेवढ्यामध्ये मामा लगेच बोलतात की मला जायचं आहे बाहेर, येतेस का माझ्याबरोबर? तर अंजली बोलते की हो येतेस ना. इकडे अर्णव थोडासा विचारच करू लागतो. तर लावण्य जी आहे ती आजींना आरती देण्यासाठी येते आणि प्रसादही देते. लावण्य खूप खुश होऊन या आजींसमोर आलेली असते. तर आजी लगेच बोलतात की लावण्या तू खूप खुश आहे, अशीच खुश राहा बरं का कायमची. तर इकडे लावण्य हो असं बोलते.
त्यानंतर इकडे लावण्या लगेच बोलते की आजी, मी तुमचा असाच जो काही विश्वास आहे ना माझ्यावर तो असाच टिकून ठेवणार आहे. तेवढ्यामध्ये इकडे लावण्याला ही मामी बोलते की अगं आज तू काय देवपूजा केली की काय? तर इकडे ही लावण्या खूप खुश होऊन सांगते की हो मामी, घ्या आरती घ्या. त्यानंतर आरती दिल्यानंतर पेढ्याचा प्रसादसुद्धा ही लावण्या मामींना देते. तेवढ्यामध्ये इकडे अर्णव आणि ईश्वरी दोघे एकमेकांकडे बघत नसतात. एक दरवाजातून बाहेर जात असतो आणि ईश्वरी ही आतमध्ये येत असते. तेवढ्यामध्ये अर्णवचा धक्का ईश्वरीला लागतो आणि ईश्वरीचा धक्का अर्णवला लागतो. आता इकडे अर्णव आणि ईश्वरी दोघे एकमेकांकडे बघतात. ईश्वरी अर्णवला बोलते की सर लागलं ना मला. तेवढ्यामध्ये अर्णव आता ईश्वरीला कुठे लागलं ते बघू लागतो आणि तिचा हातात हात घेऊन थोडंसं गोल बिंगू लागतो. तेव्हा ईश्वरी ही अर्णवकडे बघत राहते, कारण अर्णवच्या मनामध्ये जे काही ईश्वरीविषयी प्रेम असतं ते आपल्या ईश्वरीला दिसत असतं आणि ईश्वरी अर्णवकडे बघत राहते. तेवढ्यामध्ये आजी तिथे येतात. आता आजी तिथे येतात आणि त्या दोघांकडे बघत राहतात, कारण अर्णव हा ईश्वरीचा हात गोल गोल बिंगवत असतो. आता ईश्वरीसुद्धा अर्णवकडे बघत राहते आणि अर्णवसुद्धा ईश्वरीकडे बघत राहतो. ईश्वरी आता अर्णवकडे बघते. अर्णव ईश्वरीला बोलतो की तुला त्रास तर होत नाही ना, झालं ना क्लिअर? असं जेव्हा अर्णव ईश्वरीला बोलतो तेव्हा आता ईश्वरी अर्णवकडेच बघत राहते. दृश्य दिसताच इकडे हे जे काही गुरुजी असतात त्या गुरुजींचे बोलणे सर्व आजींना आठवते. अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो की थांब मी डॉक्टरांना बोलवतो. तर ईश्वरी बोलते की नाही सर, आता नाही दुखत एवढं, काय नाही एवढं डॉक्टरांना बोलवण्यासारखं, असं ईश्वरी ही आपल्या अर्णवला बोलते. त्यानंतर उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की अर्णव आता स्वतःच्या हाताने ईश्वरीच्या हातात ती पर्स देतो आणि ईश्वरी अर्णवकडे बघते. त्यानंतर आजी आता सर्वांसमोर बोलतात की मी उद्या अर्णव आणि लावण्याचा साखरपुडा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. अर्णव तुला मान्य आहे ना? असं जेव्हा ही आजी बोलत असते तेव्हा अर्णव खूप मोठ्याने बोलतो की नाही, मला हा निर्णय मान्य नाही आहे. तेव्हा मात्र ईश्वरीसुद्धा जवळ असते. ईश्वरी आता ह्या अर्णवकडे बघत राहते आणि घरातील सर्वांना तर इतकं काही मोठं टेन्शन येतं. इकडे लावण्याच्या तर पायाखालची जमीन सरकते आणि मामीसुद्धा आता अर्णवकडे बघत राहतात. तर मित्रांनो, नेमका आता अर्णवने तर ह्या लावण्याशी साखरपुडा करण्यासाठी आजीला साफ नकार दिलेला आहे, कारण अर्णवच्या मनामध्ये आपली ईश्वरी आहे. आता नेमकं पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.